शिक्रापूरजवळील एल एन टी फाटा परिसरातील Trinity India Force Tech Private Limited या कंपनीत एका कामगाराचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याचा आरोप करत मृत कामगाराचा मृतदेह कंपनी गेटवर ठेवत निषेध नोंदवलाय. रामपाल सताई दुशत या कायमस्वरूपी कामगाराला चार दिवसापूर्वी कामावर असताना तब्येत बिघडली, मात्र कंपनी प्रशासनाने तातडीने ॲम्ब्युलन्सची व्यवस्था न केल्याने उपचाराला उशीर झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या प्रकाराचा निषेध करत कामगार आणि कुटुंबियांनी रामपाल याचा मृतदेह थेट कंपनीच्या गेटवर ठेवत आंदोलन सुरू केलं. कंपनी प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत जबाबदारांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच शिक्रापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संबंधित प्रकाराची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल असं आश्वासन पोलिसांनी दिल्यानंतर मृतदेह कुटुंबियांनी ताब्यात घेतला. या घटनेमुळे औद्योगिक क्षेत्रात कामाच्या सुरक्षेबाबत अनेक प्रश्न उपस्थित झाले असून कंपनी प्रशासनाविरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. प्रतिनिधी विनायक साबळे, maharashtra news, कोरेगाव भीमा.